नमस्कार, मी महेश शिवदास, सामाजिक कार्यकर्ता आणि माहिती अधिकारकर्ता आणि दिलीप. मी प्रशासनानं केलेला प्रशासकीय भ्रष्टाचार यासाठी आवाज उठवण्यासाठी गेल्या 8 दिवसापासून आमरण उपोषण करत आहे. यामध्ये बऱ्याच घडामोडी घडल्या. पालकमंत्र्यांनी दिलेले आदेश RDCंना याबाबत पत्रकार परिषदात दिलेले आहेत मी. यावरून आंदोलकांना न्याय मिळणार नाही हे सिद्ध झाले आहे. आज 8व्या दिवशी मी अन्नत्यागाबरोबर जलत्याग म्हणजे पाणी न घेता मी आंदोलन करणार, कारण या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनानं गांधारीची भूमिका घेतलेली आहे आणि मला न्यायच द्यायचा नाही आणि यांच्या आधिपत्याखाली असलेल्या प्रशासकीय कार्यालयांनी केलेल्या भ्रष्टाचारांना दडपून ठेवायचं. तरी आजपासून मी जलत्याग आंदोलन करत आहे. माझी प्रकृती अत्यंत चिंताजनक झालेली आहे, माझे ठोके कमी झालेले आहेत, माझे शुगर कमी झालेली आहे. तरी या प्रशासनानं माझ्या जीविताशी खेळ लावलेला आहे. परंतु मी या लोकांना शासन दिल्याशिवाय पाठीमागं फिरणार नाही. यासाठी मी आजपासून जलत्याग आंदोलन सुरू करत आहे. दुसरी गोष्ट, अनिश्चित वेळी मी आज आपला कास हे जागतिक वारसा स्थळ आहे, आज जगात त्याचा दर्जा आहे. या जागतिक वारसा स्थळाचं नाव आणि आपली मान शर्मेनं खाली घालायला या पालकमंत्र्यानं आणि या RDCनं आणि या कलेक्टरांनी आपल्याला मजबूर केलेलं आहे. त्याच कास पठाराच्या सानिध्यात असलेलं कास तलाव जलाशय, या जलाशयात मी अनिश्चित वेळी जलसमाधी घेऊन माझं मी जीवन संपवत आहे आणि माझा हा लढा अर्ध्यावर सोडत आहे. तरी माझ्यानंतर मी हे जे प्रकरण हाताळत आहे ते पूर्ण सपुरावे कायद्याच्या दृष्टीनं सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननं घेऊन त्या पद्धतीत तक्रार मांडून न्याय मिळवत आहे. उद्या जर माझ्या जीवितास काही बरं वाईट झालं तरी आपल्यापैकी कोणीतरी एखाद्या सामाजिक कर्त्याने हे विषय हाताळून संबंधित प्रशासनाला जाब विचारावेत, यांना भ्रष्ट अधिकाऱ्यांना शासन झालं पाहिजे, त्यांच्या संपत्तीची चौकशी झाली पाहिजे आणि यांना बडतर्फ केलं पाहिजे. आज आपण बघतोय की राज्यात कंत्राटदारांनी कामे पूर्ण करून त्या कामाचे बिल अदा केले नाहीत, त्यामुळे आत्महत्या चाललेल्या आहेत. एका प्रकरणात माझ्या कार्यकारी अभियंता मोदी, ZP CEO Yasmin Nagarajan, संबंधित वित्तलेखा अधिकारी, संबंधित engineer, deputy engineer Rehana Mulla, अभियंता बोराटे यांनी संगनमताने काम पूर्ण न होता बिल काढलेलं आहे, त्याला काय म्हणायचं? तरी माझी मागणी आहे, कास्टचा विषय मार्गी लागेना आणि बाकीच्या चार विषयात RDCने पहिल्यांदा स्पष्ट भूमिका केलेली आहे की कुठल्या अधिकाऱ्यावर माझ्या आदेशाशिवाय, माझ्या हिटलरशाही आदेशाशिवाय कारवाई करायची नाही. त्यामुळं मला न्याय मिळण्याची शक्यता धूसर झालेली आहे आणि माझी प्रकृती चिंताजनक झालेली आहे. त्यामुळं माझा जर लढा हा अर्धवट राहिला तर माझी या समाजाला आर्त हाक आहे, विनवणी आहे की माझे हे पाच विषय कुठल्या तरी सामाजिक कार्यकर्त्यांना घेऊन मी पूर्णपणे कायद्याच्या दृष्टीने ते मांडून ठेवलेले आहेत आणि या प्रशासनाला घरी पाठवावं. तर या ZPचे बांधकाम विभागाचे कर्मचारी अधिकारी हे RDC Nagesh Patil यांच्याकडे आले असता त्यांनी मला चर्चेला बोलावलं व मी करत असलेल्या 8 दिवसाच्या आमरण उपोषणाच्या भूमिकेबद्दल शंका व्यक्त केली. त्यावर मी त्यांना प्रतिप्रश्न केला की साहेब, आपण आपल्या आरोग्य विभागाकडे जाऊन माझी आरोग्याची परिस्थिती कशी आहे याबाबत माहिती जाणून घ्यावी. यावरून या RDCंनी माझ्या लोकशाहीने दिलेल्या आर्टिकल 226 मूलभूत हक्क फंडामेंटल राईट्सनुसार करत असलेल्या आंदोलनावर शंका घेतलेली आहे. त्याचप्रमाणे मी त्यांना एक वक्तव्य केलं की संबंधित आपण यंत्रणेनं माझी दखल जर घेतली नाही तर कलेक्टरांना पार्टी करून मला मेहरबान उच्च न्यायालयात दाद मागावी लागेल. यावर त्यांनी त्या गोष्टीचा आगडंब करून कलेक्टरांना तुम्ही उलटसुलट बोलला म्हणून माझ्यावर प्रस्ताव दाखल करण्याची खोटी माहिती शासनाला पुरवण्याचे ठेका घेऊन कुठली तर कारवाई व्हावी, कारण परवा दिवशीच मी त्यांच्यावर अलिगेशन केलेलं आहे, हा सूड उगवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी माझ्या समाज बांधवांनी हे सुद्धा लक्षात घ्यावं, 15 ऑगस्टसाठी येणाऱ्या आंदोलकांनी हे सुद्धा लक्षात घ्यावं की इथं न्याय मिळणार नाही जोपर्यंत हा RDC इथं आहे तोपर्यंत. नमस्कार, जय भीम, जय संविधान.